Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीमध्ये ग्लॅमरस दिसण्यासाठी साडीसोबत सुंदर पॅटर्नचा ब्लाऊज पेअर करणेही तितकेच महत्त्वाचे असते आणि सध्या तर साडीमध्ये सुंदर दिसण्यासाठी विविध रेडीमेड ब्लाऊज स्टाईल करण्याची फॅशन सुरू आहे. रेडीमेड ब्लाऊजमध्येही सध्या भरपूर नवनवीन पॅटर्न आलेले आहेत. या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये सध्या lycra blouse हा खूप जास्त ट्रेंड करत आहे. हे लायक्रा ब्लाउजेस स्टाईल आणि कम्फर्ट यासाठी प्रसिद्ध आहेत. lycra blouse हे बॉडी शेपनुसार चांगले फिटिंगमध्ये बसतात आणि एलिगंट आणि चार्मिंग लुक देतात. डेलीवेअर साड्यांवर असे प्रिंटेड ब्लाऊज अनेक जणी वापरत आहेत. यामध्ये बांधणी print, leheriya print, multi colour, flower प्रिंटचे असे lycra blouse अधिक लोकप्रिय आहेत. तसेच असे हँड जरी वर्क असलेले lycra blouse ही खूप ट्रेंडमध्ये आहेत. खास ऑकेजनला तुम्ही साडीवर असे ब्लाऊज घालून सुंदर दिसू शकता. पार्टी फंक्शन्स वेअर, शिमरी वर्कच्या साड्यांवर असे lycra blouse तुम्ही घालण्यासाठी निवडू शकता. सध्या लायक्रा ब्लाऊजमध्ये असे डिझायनर पॅटर्नही उपलब्ध झालेले आहेत. हा ब्लाऊज वेल फिटिंगमध्ये बसतो आणि ग्लॅमरस आणि एलिगंट लुक देतो. त्यामुळे हे ब्लाऊज अधिक लोकप्रिय झालेले आहेत. डेलीवेअर साड्यांपासून पार्टीवेअर, फंक्शन वेअर अशा साड्यांवर तुम्ही असे ब्लाऊज घालून अगदी स्मार्ट आणि सुंदर दिसू शकता. जर तुम्हाला यामध्ये लेटेस्ट आणि फॅन्सी पॅटर्न हवे असतील तर तुम्ही नेट स्लीव्हचे असे ब्लाऊज ट्राय करू शकता. Puff sleeves, bell sleeves, frill sleeves असे पॅटर्नचे ब्लाऊज सध्या खूप जास्त ट्रेंड करत आहेत. अशा फॅन्सी पॅटर्नमध्ये हे ब्लाऊज उपलब्ध झालेले असल्याने महिलांनी अशा ब्लाऊजला खूप जास्त पसंती दिली आहे. सध्या या लायक्रा ब्लाऊजमध्ये जवळजवळ सर्वच लाईट आणि डार्क कलर अवेलेबल आहेत. त्यामुळे असे ब्लाऊज तुम्ही साडीला मॅचिंग करून घालण्यासाठी किंवा कॉन्ट्रास्ट मॅच करून घालण्यासाठी विकत घेऊ शकता. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण PNG jewellers यांच्याकडील 1 ते 2 ग्रॅम सोन्याच्या कानातल्यांचे लेटेस्ट आणि सध्या फॅशनमध्ये असलेले डिझाईन्स पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.